त्या सद्गुरूला शरण जा. आणि या अविनाशी तत्वाची ओळख झाल्यानंतर तुका म्हणे मुक्ती परीनली नोवरी आता दिवसचारी खेळीमेळी. म्हणजे कोणाला जिंकायचं? मुक्तीला जिंकायचं आणि त्या मुक्तीसोबत लग्न करायचं. तुका म्हणे मुक्ती परीनली नोवरी आता दिवसचारी. आता उरलेलं जे आयुष्य आहे ना ते खेळीमेळी का टेन्शनमध्ये? खेळीमेळी. आता आयुष्य शिल्लक आहे, जेवण झालेलं आहे, स्वयंपाक उरलेला आहे, वाढता आलं तर वाढा, नाही वाढता आलं तर गप बसा, नुसतं देखरेख करा, बरोबर वाढ चालली का नाही, असं करा. मग आपल्याला तसं आहे का? आपण बिनधास्त आहेत का की आता आपलं काम झालं ना आता उरलेलं आयुष्य नुसतं हसत खेळत राहायचं, असं आहे का आपल्याला? असं वाटतं ना? आणि असं नाही आहे, असून वाटत नाही, ही कमाल आहे. असून वाटत नाही. कोळशात हात घातले ते पांढरे राहिले तर आश्चर्य, काळे झाले तर काय आश्चर्य. हा, पण पिंजऱ्यामध्ये दार उघडं आहे आणि ते अजून उडालाच नाही हे आश्चर्य आहे. ते उडाला याच्यात काय आश्चर्य. म्हणून तसं या देहामध्ये हा जीव इतक्या दिवस राहिलाच कसा हे आश्चर्य. नवद्वार पुरे देही, सगळे दार उघडेत, सगळे या देहाचे दार उघडेत. म्हणून उड जाएगा एक जिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. हे हा पिंजरा, देहरूपी पिंजरा काय होणार? खालीच राहणार आहे. म्हणून हा आयुष्यरूपी पक्षी आहे. आयुष्य फार आपल्या हातात नाही ना, म्हणून या संपणाऱ्या आयुष्यात मी न संपणारा परमात्मा आहे असं लक्षात घेणं हीच मुक्ती आहे. आणि ही मुक्ती आपल्याला वरायची आहे. त्या मुक्तीनं आपल्या गळ्यात विजयश्रीची माळ घातली पाहिजे. विजयश्रीच्या पोटी एकलाची जन्म घेसी. म्हणून बऱ्याच जणांनी कमरा कसलेल्या आहेत या संसारातून पार पाडण्याच्या. आस्थेची या महापुरी रिगता ती कोटीवरी, परी विपायलेच्या थडी एकलाची निघे. बऱ्याच जणांनी कमरा कसल्या, उड्या मारल्या या माया नदीत, पण येथे एकची लीला तरली. या माया नदीतून एकाच ना लीला तरलेली. कोण? जे सर्व भावे मज भजली, जे सर्व रूपानं मला सरेंडर झालेले आहेत. सरेंडर म्हणजे आत्मसमर्पण. आत्मनैवेद्य समर्पिले, ब्रह्मानंदी मग वंदिले, ज्ञानदेवे हृदयी ज्ञानोबारायांना लिंग पाहिलं. लिंग देखिले देखिले ती त्रिभुवनी विस्तारिले. तिन्ही भुवनामध्ये त्याचा काय आहे? विस्तार आहे. आणि असं लिंग आहे. स्वर्गजयाची साळुंका, स्वर्गजाची काय आहे? साळुंका आहे. हे असं असतं ना उंच, हे साळुंका म्हणजे काय? स्वर्ग आहे. समुद्र पाळी पिंड देखा, ही समुद्रच काय आहे? त्याची पाळू आहे ही. हे अशी पाळू. शेषासारी खा बैसका, शेषासारखा काय आहे? बैसका आहे. कारण ही पृथ्वी कशावर आहे? शेष. <laughs> म्हणून जो आधार तिही लोका, तिन्ही लोकाला काय आहे? आधार आहे. म्हणून विचारसागरामध्ये साधू निश्चलदासजी सांगतात की विभू आणि आधार नामरूपास. विभू म्हणजे व्यापक आहे आणि आधार नामरूपाला आहे. तर नाम आणि रूप हे मायेच आहे आणि अस्ति भाती प्रिय हे आपलं आहे. म्हणून दोघा नवरा बायकोमध्ये भांडण झाले. इनमिन त्यांनी जे कमाई केली होती त्याच्यात नाही का 5च लाडू होते. ते म्हणे उद्या गुरुपौर्णिमा आहे, <laughs> काही महाराजाला देऊ आणि काही प्रसाद मग उरलेला आपण खाऊ. तर ते म्हणले हे पा महाराजाला नंतर देऊ, आधी आपणच आपलं घेऊ की कोण कोणाला किती किती येते म्हणून. तुम्ही तुमचा भाग महाराजाला द्या, मी माझा भाग महाराजाला देते, दोघांचं कशाला एकदा. ते म्हणले ठीक आहे. आता इनमिन 5 झाले. ते म्हणे मी सगळं काम केलं, पैसे कमवून सगळं राशन आणून दिलं, आता ते मी 3 खातो, तू 2 खा. ते म्हणे तसं नाही, मी सगळं काम दिवसभर काम करून हे लाडू तयार केलेले, मी 3 खाणार, तुम्ही 2 खा. दोघांचे भांडणं लागले. ते म्हणे हे पहा असं करायचं आता नाही का, आपण ठरवू, जे सगळ्यात आधी बोलन ते 2 खाईन आणि मागून बोलन ते 3 खाईन. हे दिवसभर भांडले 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 आणि गप बसले, रात्री झोपले. आता उठायचं सकाळी तर हे कोणीच उठणं, कारण जे बोलन आधी ते 2 खाईन. ते तसेच पडून राहिले. लोकांनी विचार केला 10 वाजले, महाराज प्रवचनाला कसं काय नाही आले, जरा घरी जाऊन पहा. तीन कवाड वाजिलं, कवाड हाक मारन. ते म्हणे आता दरवाजा तोडा, तोडा दरवाजा. ते म्हणे अरे आता हे काहीच बोलणं म्हणजे हे गेले. मग ते म्हणले 2 माडं आणा. 2 माडं आणले, त्याला दोघायला रचलं. ते म्हणे सरण रचा, सरण बी रचलं. आता ती सरण रचलं. ते म्हणे अग्नी डाग द्या. मग इथपर्यंत तयारी झाली. आता ते चटके लागायले तर पळायले ना. आता ते आता स्त्रीचं शरीर नाजूक असतं. ती म्हणजे बयो चटके लागायले तर ती म्हणजे बोलली तू 2 काय मी 3 खातो. आता हे नेणारे 5 होते. ते म्हणले हे मेले आणि भूत झाले, पळा इथून म्हणे.
म्हणजे तीन हे मायेचे, आपले चैतन्याचे आहेत आणि दोन मायेचे. नाम आणि रूप हे मायेचे आणि सत्य चित आनंद हे कोणाचं आहे? आपलं आहे, चैतन्याचं आहे, पुरुषाचं आहे. म्हणून सत्पदते ब्रह्म चित्पदते माया आनंदपदी जया म्हणती हरी. सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण निर्गुण हरी पायी. म्हणून हे सत चित आणि आनंद आणि हे नाम आणि रूप सगुण आहे आणि सच्चित आनंद निर्गुण आहे. पण सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. म्हणून त्यांनी सांगितलं हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत गड्या. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदु रे. तुझ सगुण म्हणो की निर्गुण आणि सगुण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं चित आणि पट एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. चित शिवाय पट नाही, पटाशिवाय चित नाही, दोन्हीचा पत्ता धातूत नाही. दोन्ही धातूत आहे का? नाही ना. धातू शिवाय चितपट नाही, पण धातूमध्ये चितपट नाही. तसं सगुणाशिवाय निर्गुण नाही, निर्गुणाशिवाय सगुण नाही आणि अधिष्ठानामध्ये दोघाचा पत्ता नाही. कारण ते आवाजचे, ते मन वाणी बिनरूप आहे. ततो वाचा निवर्तनते, तिथं वाचा प्रवेश करू शकत नाही. काल थोडा विषय घेतला होता की काय, जेथ जाणीव जेथ न रिघे, विचार मागुता पाऊली निघे, तर्कू आयनीने घे अंगी जया, अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान, तेथ सत्यत्व बुद्धी हे अज्ञान ही जाण. तिथं सत्यत्व बुद्धी हे सत्य समजणं हेच काय आहे? अज्ञान आहे. आणि या अज्ञानाच्या मुळावर घाव घालावा लागतो, म्हणून ही मुक्ती परिणवी लागते. आणि हा मुक्तिरूपी मोती नाकाला शोभून दिसतो. म्हणून मी संतांची लाडकी लेक आहे आणि मी ही मुक्ती वरलेली आहे. आता महाराज सांगतात की बोध मुराळी शृंगारीला 84चा शिक्का केला. बोध मुराळी म्हणजे